प्रथम पत्रकारांचे मी धन्यवाद इथे देऊ इच्छितो. कामगारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर अगदी दयनीय अवस्था आज झालेली आहे. राष्ट्रीय कर्मचारी सेना शिवसेना प्रणीत मी राष्ट्रीय उपाध्यक्ष या नात्याने कालपासून पाठपुरावा घेतोय. इथे पहिले जी संघटना होती कार्यरत, ती संघटना सचिन अहिर यांच्या नेतृत्वाखालील संघटना तिथे अस्तित्वात होती. पण खरं बघता आज जवळपास 250 दिवस झाले कामगार उपाशी तापाशी कंपनीच्या गेट समोर आंदोलन करताय, पण त्याची दखल साधी तिकडच्या युनियन लीडरने घेतली नाही, म्हणजे त्यांच्या यांच्या संघटनेने घेतली नाही.
कोणत्या युनियन लीडर?
विशेष म्हणजे आश्चर्याची गोष्ट ही की गेल्या 250 दिवसापासून हे जे आंदोलन चालू आहे, या आंदोलनाची जी दखल घेणं अपेक्षित होतं कामगार आयुक्तांनी बी, ती सुद्धा घेतली गेली नाही. इकडच्या प्रशासनाला जागृत करण्याचं काम, कालच हा विषय माझ्या ध्यानात आला आणि त्याच्यानंतर इकडच्या प्रशासनाला यापुढे जागृत करण्याचं काम भाऊंनी ऑलरेडी सर्व सांगितलं आहे तुम्हाला, कालपासूनचा इतिहास सांगितला आहे. ही जी विटंबना चाललेली आहे डेड बॉडीची, ह्या विटंबनेला आजपर्यंत माझ्या 24-25 वर्षाच्या कालावधीमध्ये अशी विटंबना आजपर्यंत मी कुठल्या कामगाराची बघितली नव्हती. हे प्रशासन एवढं गेंड्याच्या कातडीचं आहे की यांनी साधी ज्यावेळेस एखाद्या कामगाराचा दुर्दैवी मृत्यू होतो, हा मृत्यू काही घरी झालेला नाही, हा गेटच्या समोर झालेला मृत्यू आहे, हा आंदोलन करताना झालेला आहे. आणि गेल्या 30-35 वर्षापासून पोळ भाऊ तिकडे इमान इतबाराने काम करत होते. प्रशासनाचं म्हणजे कंपनी व्यवस्थापनाचं काम होतं की त्यांना भेटणं, त्यांच्या फॅमिलीला कमीत कमी तात्काळ मदत जाहीर करणं, ती सुद्धा यांनी केली नाही. आणि कंपनीच्या साध्या सुपरवायझर लेवलच्या माणसाला पाठवून धातूर मातूर लेटर दिलेले. आमची फक्त माफक मागणी आहे की त्या व्यक्तीच्या पोळ साहेबांच्या मुलाला सेवेमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे, त्यांचं आत्ताचं जे पे स्केल आहे ते पे स्केल त्यांना देण्यात यावं, एवढी माफक मागणी आमची. पण कंपनी व्यवस्थापन त्या मागणीला सुद्धा कुठेही न्याय देत नाहीये. आमच्या आंदोलनाला कुठल्याही प्रकारचं बेकायदेशीर आंदोलन नाही साहेब. प्रत्येक गोष्टी ही न्यायालयाच्या अखत्यारीमध्ये जशा पद्धतीने चाललंय, कामगारांचा संयम बघा साहेब, 250 दिवस झाले, एवढ्या दिवसामध्ये हे आंदोलन चालू आहे, पण कामगारांनी कुठलीही बेकायदेशीर भूमिका घेतली नाही. कंपनी व्यवस्थापनाला प्रत्येक वेळेस सहकार्य केलेलं आहे. या कंपनी व्यवस्थापनाचं कार्य आहे आता की तत्काळ मदत जाहीर करावी, त्या मुलाला न्याय द्यावा. वडिलांचं छत ज्यावेळेस एखाद्या फॅमिलीच्या डोक्यावरून जातं, त्या परिवारावर काय प्रसंग ओढवलेला आहे. या प्रशासनाला त्याचं बिलकुल घेणे देणं नाही आहे. या प्रशासनाला जाग यावी, या भांडवलशाहीला जाग यावी, यासाठी आम्ही सर्व कामगार नेते कुटुंबाच्या पूर्णपणे पाठीशी आहे. आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हा सर्वसामान्य माणसाचा नेता आहे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी बी या बाबतीमध्ये मी त्यांना ऑलरेडी सर्व निवेदन पाठवलेलं आहे, किरण पावसकर साहेबांना पाठवलेलं आहे. आजचा गणेश चतुर्थीचा दिवस आहे, त्यामुळे बरेच लोक गणपतीच्या या उत्सवात हे होतं, तरीसुद्धा साहेबांनी मला सांगितलं की प्रत्येक कामगाराच्या पाठीशी आपण ताकदीनिशी उभं राहायचं. त्यामुळे कर्तव्य म्हणून आम्ही इथे कायम जोपर्यंत व्यवस्थापन न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही आमची भूमिका सोडणार नाही आहे. आणि हा पहिला मृत्यू नाही साहेब, हा मृत्यू तिसरा मृत्यू आहे. जर उद्योगनगरीमध्ये कामगारांना जर न्याय मिळत नसणार आणि कंपनी तिकडे चांगल्या पद्धतीने चालत असणार तर मग त्या कंपनी जर चालू शकते तर कामगार बी चालले पाहिजे. ही भूमिका आमची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्यवस्थापन आता कुठल्याही परिस्थितीमध्ये या मागण्या रास्त मागण्याच आहेत, काय खूप जास्त असं आवाढव्य मागण्या नाही आहे. कामगारांना त्यांच्या हक्काचे न्याय देणं एवढंच आहे. आणि राष्ट्रीय कर्मचारी सेना शिवसेना पूर्ण परिवाराच्या ताकदीनिशी उभी राहिली आणि पुढे न्याय देऊन देण्यासाठी सर्वोपरी आम्ही प्रयत्न करणार आहे आणि संघटनात्मक पूर्ण ताकद परिवाराच्या पाठीमागे उभी राहणार आहे. धन्यवाद.